जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला बँकेत जॉब पाहिजे तर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मेगा भरती निघाली आहे. खासियत याची अशी आहे, तुम्ही 10वी पास असाल तरी अप्लाय करू शकताय, ग्रॅज्युएशन झालंय तरी करू शकताय. भरपूर साऱ्या पोस्ट आहे, म्हणजे 10वी पास झालं असेल तर शिपाई पोस्टसाठी आहे, त्यातल्या त्या ड्रायव्हर असेल तर सपोर्ट ड्रायव्हरसाठी आहे, त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर सपोज स्टाफसाठी आहे, तुमचं अकाउंट रिलेटेड झालं असेल म्हणजे BCom वगैरे झालं असेल तर अकाउंटंटचं आहे, CAचं आहे, लॉचं आहे, इंजिनिअरिंग झालं असेल तर त्यासुद्धा पोस्ट असणार आहे. सॅलरी पण जबरदस्त आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे इथली लोकल भाषा मराठी भाषा तुम्हाला लिहिता वाचता येते आहे तर बिंदास तुम्ही ते अप्लाय करू शकताय. संपूर्ण माहिती सांगतोय, कोण कोण अप्लाय करू शकताय, कशा प्रकारे अप्लाय करायचं, सिलेक्शन प्रोसेस काय ती पण समजणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल, icoNik Marathi channel subscribe केलं असेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर ऑफिशियल नोटिफिकेशन दिसून जात असेल, जसं की तुम्ही ते टाइम फ्रेम बघू शकताय, ॲडव्हर्टिजमेंट नंबर आहे, ॲडव्हर्टिजमेंट नंबर बघू शकताय. PDCC बँकेतर्फे अपडेट आलंय. कुठल्या कुठल्या पोस्ट आहे तर मिडल मॅनेजमेंट झालं, ज्युनियर मॅनेजमेंट, सपोर्ट स्टाफ यासाठी असणार आहे. जसं की बघा 25/11/2025 रोजी वेबसाईटवर अपडेट आलेलं आहे, फॉर्म भरणं सुरू झालं आहे, शेवटची तारीख काय ते पण सांगतोय आणि अप्लाय कशा थ्रू करायचं आहे तर IBPS through, IBPSची ही जी वेबसाईट आहे यावरून आपल्याला अप्लाय करायचं आहे. जसं की बघा 25/11/2025 पासून रजिस्ट्रेशन म्हणजे फॉर्म भरणं सुरू झालं आहे. कधीपर्यंत? 10/12, 10 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे, त्याआधी फॉर्म भरून घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला फी पेमेंट करायची शेवटची तारीख पण 10/12 असणार आहे. फी वगैरे किती आहे ते पण तुम्हाला सांगतोय. अप्लाय करणं अगदी सोपं आहे. जसं इथे बघा न्यू रजिस्ट्रेशन करू शकताय किंवा ऑलरेडी IBPSच्या वेबसाईटवर तुमचं अकाउंट आहे तर ऑलरेडी रजिस्टर करू शकताय. How to apply इथे दिलेलं आहे, काय प्रश्न असेल तर ते दिलं आहे, इम्पॉर्टंट पॉईंट्स दिलेलं आहे, फोटोग्राफ सिग्नेचर कशी अपलोड करायची सगळी माहिती दिली आहे, जे की व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगतोच आहे. आता नेमकं आहे बघा, ही जी वेबसाईट आहे यावर तुम्ही आलात तर तुम्हाला इथे बघा नोटिफिकेशन दिसून जाईल. ॲडव्हर्टिजमेंट ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्ही इथे बघू शकताय ऑफिशियल वेबसाईट आहे, ॲडव्हर्टिजमेंट नंबर इथे दिलेला आहे, कशासाठी भरती होते तुम्हाला सांगितलं आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकताय, रजिस्ट्रेशन करू शकताय आणि इथे बघा सगळी माहिती दिली आहे, ॲड्रेस वगैरे सगळा दिलेला आहे. ओके, आता आपण PDF समजून घेऊ. इथे बघा यांनी नोटिफिकेशन दिलेली आहे. जस्ट तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला पोस्ट दिसून जातील. जसं मी तुम्हाला सांगितलं 10वीपासून अप्लाय करतोय तर ते आपण बघू. तर सगळ्यात शेवटची जी पोस्ट आहे, जसं की तुम्ही बघू शकताय सब स्टाफ ड्रायव्हर फक्त मिनिमम 10वी पास आहात आणि परमनंट ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे आहे, कुठलाही एक्सपिरियन्स तुमच्याकडे नाही आहे, मिनिमम 21 ते 38 तुमचं वय आहे, तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. त्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी 10वी पास आहे, त्याला ड्रायव्हिंग चांगलं येतं, लायसन्स चांगलं आहे, तर तो स्टाफ ड्रायव्हर यासाठी अप्लाय करू शकतोय. त्यानंतर शिपाई पोस्ट आहे, सब स्टाफ पिऊन, यासाठी फक्त आणि फक्त मिनिमम 10वी, कुठलाही एक्सपिरियन्स नाही आहे, नील एक्सपिरियन्स, 21 ते 38 वय इथे अप्लाय करू शकतो. त्यामुळे 10वी पासवाल्यांसाठी बँकेत जॉब पाहिजे तर चांगली संधी आहे. त्यानंतर क्लार्क ही पोस्ट असणार आहे, ज्याला स्टेनोग्राफर म्हटलं जातं. सपोज स्टाफमध्ये येतं, 129 जागा आहे. किती? 129, जास्त जागा आहे. मग graduate from any recognise university, minimum 50% marks तुम्हाला पडले, अप्लाय करू शकताय. म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे ते क्लार्क पोस्टसाठी अप्लाय करू शकताय. Candidate having degree in computer science, BCA or BSc computer or any engineering branch with minimum 50% mark will be prefer. म्हणजे जर यापैकी जर झाला असेल तर तुम्हाला संधी देण्यात येणार आहे. Stenographer should be pass the examination of stenographer. स्टेनोग्राफरची तुमची एक्झाम झालेली पाहिजे, ती पास केलेली पाहिजे. इथे पण वय 21 ते 38 आहे. त्यामुळे ग्रॅज्युएट आहात, स्टेनोग्राफर पास झालेला आहात तर तुम्ही ते अप्लाय करू शकताय. त्यानंतर अकाउंटंटच्या 2 पोस्ट आहे. BCom तुमचं झालेलं आहे 50% मार्कासोबत, पण इथे मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला. इथे बघा, याच्या खालच्या पोस्ट आहे, यासाठी कुठलाही एक्सपिरियन्स नाही आहे. अकाउंटंटसाठी अप्लाय करताय तर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स, एज सेम आहे. त्यानंतर IT officer junior management 6 post आहे. B computer science, B Tech computer science, BE झालेलं आहे किंवा यापैकी झालेलं आहे, अप्लाय करू शकताय. इथे पण एक्सपिरियन्स मागितलेला नाहीये, एज क्रायटेरिया सेम आहे. त्यानंतर या ज्या पहिल्या 3 पोस्ट आहे या सिनियर लेवलच्या आहे, जसं की तुम्ही बघू शकता लॉ ऑफिसर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, LLB झालं आहे, तुमच्या ओळखीमध्ये कोणी असेल तर नक्की शेअर करा. त्यानंतर CA तुम्ही आहात, एकच वॅकन्सी आहे, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. त्यामुळे या पहिल्या ज्या 3 पोस्ट आहे त्या सिनियर लेवलच्या आहे, त्यामुळे इथे एक्सपिरियन्स मागितला आहे. बाकीच्या 10वी आणि ग्रॅज्युएशनच्या यावर तुम्हाला कुठलाही एक्सपिरियन्स मागितला नाही. त्यामुळे तुम्हाला कळलंय कोण कोण अप्लाय करू शकताय. त्यामुळे जे एलिजिबल आहे त्यांच्यासोबत शेअर करा. तुम्ही असेल तर अप्लाय करण्याआधी अजून काही समजून घ्या. जसं की तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर ते सॅलरी दिले किती मिळते, जसं की बघा ग्रेड 1साठी 25,000 मिळते, 15,000 मिळते. तर तुम्ही ते मिनिमम बघून घ्या सॅलरी काय, तर बघा पे स्केल दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही ते बघू शकताय. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे बघा दिले ग्रॉस सॅलरी, DA वगैरे, HRA वगैरे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला मिळतात, त्यामुळे तुमचा पेमेंट पण वाढतो. अप्लाय कसं करायचं ते पण इथे दिलेलं आहे, जे की तुम्ही बघा. ओके, त्यानंतर पेमेंट किती आहे तर इथे बघा 944 रुपये तुमची फी असणार आहे, एक्झाम फी 800 रुपये प्लस 18% GST, 944 रुपये फी आहे, जे की बँकिंगच्या जेवढ्या पण एक्झाम असतात ते 1000 रुपयाच्या आसपासच असतात. ओके, पुन्हा खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे डूज अँड डोंट्स दिले आहे, ते तुम्हाला बघून घ्यायचे आहे. त्या म्हणजे फॉर्म भरताना कुठल्या कुठल्या चुका टाळता येईल ते तुम्हाला इथे समजून जाईल.
प्लस तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर सिलेक्शन प्रोसेस सगळ्यात महत्त्वाचं तर काय, तर सगळ्यात आधी तुमची ऑनलाईन टेस्ट होणार आहे, इंटरव्ह्यू होणार आहे. आता जी ऑनलाईन टेस्ट होणार आहे ती कशी असणार आहे, तर मिडल मॅनेजमेंट. तर तुम्ही इथे बघू शकताय सब्जेक्ट नॉलेज पाहिजे, 50 प्रश्न 100 मार्कासाठी, त्याच्यानंतर 25 प्रश्न 25 मार्कासाठी. इथे बघा तुम्हाला पाहिजे तर मी काय करेल, इथे तुम्हाला बुक टॅग करून देतो जिथून तुम्ही अभ्यास करू शकताय. ओके, इथे बघा बुक टॅग केलेले. General awareness and special reference banking aptitude, तर इथे बघा 150 क्वेश्चन 200 मार्कासाठी 40 मिनिटं मिळत आहे आणि याला 50 मिनिटं मिळत आहे, इंग्रजीमध्ये असणार आहे. ओके, ज्युनियर मॅनेजर म्हणजे पोस्टनुसार आहे, तुम्ही तेव्हा कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करताय त्यानुसार इथे असणार आहे. त्यानंतर सपोर्ट स्टाफ म्हणजे जे फक्त ग्रॅज्युएशनच्या बेसिसवर आहे त्यांच्यासाठी बघू शकताय 100 क्वेश्चन 100 मार्कासाठी 60 मिनिटं मिळणार आहे, ती पण इंग्रजीमध्ये होणार आहे. ओके, इथे बघा दिलेलं आहे कशा प्रकारे असणार आहे, इंग्रजीमध्ये असणार आहे. त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट लागेल, इंटरव्ह्यू, अशा प्रकारे ही भरती आहे. आणि जसं मी तुम्हाला बोललो होतो, knowledge of Marathi, writing, speaking आणि रीडिंग is essential. तर चांगलं अपडेट आहे, परभणी डिस्ट्रिक्ट बँकेतर्फे हे अपडेट आलं आहे, त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये मित्रांमध्ये कोणी एलिजिबल असेल तर त्यांच्यासोबत शेअर करा आणि अशाच जॉब अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.